पुणे शहराकडे स्मार्ट सिटी म्हणून बघितले जाते. अनेक पुरस्कार देखील स्वच्छ पुणे म्हणून मिळवले गेले आहे. मात्र आता पुण्यात पुन्हा एकदा कचऱ्याची समस्या वाढत आहे. पुण्यातील बीआरटी मार्ग हा नवीन कचऱ्याचा अड्डा बनताना पाहायला मिळत आहे. पुणे सातारा रस्त्यावरील बीआरटी मार्गावर मोठ्या प्रमाणावर कचरा पडला असून त्याची दुर्गंधी आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरली आहे. विशेष म्हणजे बीआरटी मार्गाच्या शेजारी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे ऑफिस देखील आहे. मात्र तरी देखील महापालिका प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होताना पाहायला मिळत आहे. बीआरटी मार्गातून अनेक बस जात असतात, मात्र या बस या कचऱ्याला तुडवल्याने हा कचरा पूर्णपणे अस्तव्यस्त होऊन त्याची दुर्गंधी आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे का बघावे व कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होऊ लागली आहे. नाहीतर नागरिकांच्या आरोग्याशी जीवाशी खेळावे लागेल अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत.